बैलपोळा सणाच्या निमित्ताने सोनईमधील नर्मदा फर्निचरच्या दालनात बैलवट सजावट साहित्य खरेदी करण्यापासून शेतकऱ्यांची गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. नर्मदा फर्निचर समोरील ते उभे मोठे दालन, बैल व लावण्यात आलेले बैल सजावटीचे आकर्षक साहित्य शेतकऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची पावले नर्मदा फर्निचरकडे वळताना दिसत आहेत. एकाच छताखाली सर्व साहित्य मिळत असल्याने शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. तागडबंधूकडून खरेदीसाठी आलेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जात आहे. सर्जाराजाला सजवण्यासाठी लागणारे इंगुळ, भोरकडी, पितळी शेंबी, चवरी घुंगरू, कापाळगोंडा, कवडीमाळ, पैंजण, कासार, व्यसनगोंडे, बेगडी, मोहरकी, कासरा, चवरी आदी साहित्याने दुकान सजवले आहे. आपल्या लाडक्या सर्जाराजाला सजवण्यासाठी तेथील बाजारपेठांमध्ये शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा व बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. यावर्षी बैलपोळा सोमवार 2 सप्टेंबर रोजी आहे. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. या दिवशी बैलाचे कौतुक केले जाते. या दिवशी बैलांना उटणे लावून स्वच्छ आंघोळ घातली जाते. बैलांना विविध रंगांच्या वस्त्रांनी व दागदागिन्यांनी सजवले जाते. बैलांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. त्यांना सजवून त्यांची मिरवणूक देखील काढली जाते. बैलपोळा सण हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्सवाचा असतो. शेती मोठ्या प्रमाणात बैलांवरती अवलंबून आहे, म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलाची पूजा केली जाते, त्यांची मिरवणूक काढली जाते. शहरी भागात महिला घरामध्ये मातीच्या बैलाची पूजा करतात. या दिवशी गोडधोड नैवेद्य दाखवलं जातं. बैलांसाठी खास ठोंबरा, पुरणपोळी, कढी, भजे यांसारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. शेतकरी बैलपोळा सण साजरा करण्यासाठी साहित्याची खरेदी व जमवाजमव करताना दिसून येत आहे.
तर मी नंदू दुंडे बोलतोय. ज्यांना कोणाला बैलाचं सामान घ्यायचं असेल, नर्मदा फर्निचर, नर्मदा ट्रेंडिंग या ठिकाणी सर्व बैलाचे साहित्य उपलब्ध आहे. मी पण खरेदी करतोय आता. कोणाला घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क.